नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कारण मी आहे आता karnatkमध्ये. सो karnatkमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजपासून खरं तर लग्नाच्या शुभ कार्याला सुरुवात होते आणि आजपासून जे पदार्थ तयार होणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी प्रॉपर व्लॉग बनवणार आहे खास तुमच्यासाठी की karnatkमध्ये लग्न कशा पद्धतीने होते आणि इथे पदार्थ कशा पद्धतीने बनवले जातात. आज आहे लाडू बनवण्याचा प्रोग्राम, तर मी आज तो प्रॉपर व्लॉग शूट करणार आहे. तर मी आता जाते वर आणि आपण बघूया तिथे प्रिपरेशन चालू आहे काहीतरी. सकाळचे 8 वाजलेले आहे आणि आता तयारी आहे नाश्त्याची. तर चला आपण बघूया वर माझे जे दीर आहेत ते काय नाश्त्याचं प्रिपरेशन करतायत आणि खूप मोठं असं भांडी गोळा केलेली आहे यासाठी. सगळी तयारी आमची आता गच्चीवर चालू आहे. सगळे गच्चीवर आलेले आहे. हे बघा आम्ही, हे माझ्या नंदेचं गाव हुकेरी, किती क्यूट आहे ना. हे बघा, हे काजू, हे इकडचे चिरमुरे, हे खूप वेगळे आहे, मी नंतर दाखवते तुम्हाला. आणि हे पूर्ण, हे बघा, हे पूर्ण नाश्ता आणि सगळ्या जेवणाची तयारी. इथलेच कांदे, इथलेच पोहे. वर चालली मस्त पोह्यांची तयारी. सो अशा प्रकारे आपले पोहे तयार आहे आणि हे खूप यमी झालेले आणि हे बनवलेले आहे आमचे सुनील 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 कोरे. रिधू झोपेतून आता उठली. Good morning Ridu. Cutie pie माझं. टेस्ट करूया. मस्त, यमी. हे त्या दिवशी केलेले शेंगुळ्याचे लाडू. या पोहे खायला. खरंच खूप छान बनवले. वा, सकाळच्या उन्हामध्ये असे गरम गरम पोहे, तेही उन्हाळ्यात. वा, मजा आली. साखर ही होत आहे साखर पाकाची तयारी. हा थोडा असा गढूळ आहे, बट त्यानंतर जेव्हा हा पूर्णपणे तयार होईल तेव्हा हा एकदम स्वच्छ स्वच्छ क्लिअर होईल आणि पाण्यासारखा नितळ दिसेल तुम्हाला. हा उकळल्यानंतर क्लिअर होणार आहे.
सुनील मामा, किती किलोचे लाडू बनवताय?
15 किलो.
तुम्हाला कसं माहिती आहे 15 किलोचे होतील म्हणून?
आपण पीठ मोजून घेतलंय ना.
हो का? तुम्हाला पण अनुभव कस काय या गोष्टीचा?
लहानपणापासून हेच काम करतोय.
हो, म्हणजे भरपूर वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, हो ना?
कॅटरिंग आहे.
केटरिंग आहे. केटरिंगचं नाव काय मामा?
आकाश कॅटरर्स.
आकाश कॅटरर्स. तुम्ही सगळीकडे जाता महाराष्ट्रामध्ये?
पुन्हा.
पुन्हा, मुंबई, अक्कलकोट.
सोलापूर.
हे स्वतःच अक्कलकोटचे, त्यामुळे सगळीकडे फिरतात महाराष्ट्रामध्ये. अच्छा, आता क्लिअर झाला आहे ना? म्हणजे पाक तयार आहे आता?
हा, तयार आहे.
बरं, कसं म्हणजे कळतं पाक झाला म्हणून?
हा हा असं तार तार पकडली पाहिजे, म्हणजे असं. हा बघा. चालेल का मग पाक आला म्हणून.
हा, हे टाकलं याच्यामध्ये तेल तळायला. हा, अशा प्रकारे आता भोजनाची सुरुवात झालेली आहे. भयंकर अशी गरमी आहे बघा ना, अशा उन्हामध्ये बघा सुनील दादा एवढं काम करता येत. Hot, too hot.
तळलेल्या बुंदीमध्ये आता काय टाकलेलं आहे तुम्ही?
काजू, मनुके, मगजबी, जायफळ, विलायची.
काजू, मनुका, इलायची पावडर आणि आता जायफळ खिसता येते.
हा.
हा ऍड होतोय याच्यामध्ये पाक. आणि आम्ही बनवतोय मोतीचूरचे लाडू. हा आहे बुंदीचा लाडू. बघू अभिला आवडतो का तर. अभि, हा लाडू खाऊन बघ कसा आहे.
छान आहे, मऊ आहे. मऊ आहे, छान.
आवडला?
छान आहे.
आवडला. फायनली अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले. हे अर्धेच आहे, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे अर्धेच आहे, अजून करता येते.
हा आहे बुंदीचा लाडू. मोती.
अशा प्रकारे सगळ्या लेडीज सर्व येऊन घरातले लाडू वळत असतात आणि असे कळ्यांचे लाडू ना, motichurladu तयार करतात.
मतलब कन्नड़ में मोतीचूर बोले तो मुंह को नोचना है इसे.
मुंह को नोचना.
मुंह को नोचना मोतीचूर. मोती मतलब टेस्ट.
अच्छा.
चूर मतलब क्या बोलते हैं उसको?
भयंकर आहे, भयंकर आहे जे आहे ते. पण हे टेस्टी टेस्टी आणि यमी यमी आहे.
कन्नड़ मोतीचूर बोलते हैं.
हे बघा, अशा प्रकारे सगळे लाडू करतात. मग मंडळी, झाले का लाडू तयार? भयंकर असा अवतार झालेला आहे. लग्न घर आहे आणि लग्न घरामध्ये विचारू नका. हे बघा, सगळीकडे सगळीकडे माणसं, आमची गोड गोड माणसं. वा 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 वा, भजी तयार आहे. ओ हो, वा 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 वा. हे बघा भजी, कांदा पकोडा. हो, टेस्टिंग साठी भजा. मस्त आ एकदम.
वरगच्चीवर कांदा भाजीची प्रिपरेशन होत असतानाच आपले पाहुणे दारावर आलेले आहे आणि हे सौभाग्याच्या घरचे म्हणजे माहेरची लोक आहेत आणि यांनी आणलेला आहे Garva. पुरुषांचं जेवण झाल्यानंतर स्त्रियांनी जेवण केलं आणि हे बघा, हे असं माझं ताट फुल भरलेलं. बापरे, मी एवढं खाणार आता. तर येत आहे ना मंडळी जेवायला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करणं विसरू नका. Tata, bye bye. पुढच्या व्हिडिओसाठी कंटिन्यू राहा.